शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आजपासून या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार, पंजाबराव डख यांनी वर्तवला अंदाज. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळे राज्यातील शेतकरी बांधव चिंतेत आले आहेत. मान्सूनची वाटचाल सुरुवातीच्या टप्प्यात खूपच तीव्र होती, पण आता मान्सूनची वाटचाल कमालीची रखडली असून याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाची उघडीप पाहायला मिळत आहे. मात्र आता पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आतापर्यंत एकदा का होईना राज्यातील जवळपास सर्वच विभागात मुसळधार पाऊस झाला आहे, पण विदर्भ याला अपवाद आहे. विदर्भात अजूनही दमदार पाऊस झालेला नाही, म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहेत. खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अद्याप मान्सून पोहोचलेला नाही. गेल्या काही दिवसापासून मान्सूनचा प्रवास थबकला असल्याने तेथील शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. पावसाने ओढ दिल्याने विदर्भातील अनेक भागात कमाल तापमान वाढल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे. आजपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. काल राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.